सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहोत सकाळी सकाळी खडकवाडी या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण निसर्गाच्या सानिध्यात आहोत आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर सकाळ आणि खूप सुंदर असा निसर्ग. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो, सकाळ सकाळी मस्तपैकी धुका पडलेले आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर दृश्य आणि घनदाट अशी झाडी. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे वड्याचे सुंदर असे दृश्य आणि आपण पाहू शकता वड्यातून जी धुक्याची धु वाफेसारखं निघणार खूप सुंदर दिसत आहे आणि थंडी तर खूप भयानक आहे. तर चला मित्रांनो, आपण पाहू शकता वड्याचे खूप सुंदर असे दृश्य. तर आपण पाहू शकता ओढा. तर चला मित्रांनो, आपण आता वर जाऊ आणि कांद्याची लावगड चालू आहे ती पाहू. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे गावातील सुंदर असे शेतीचे दृश्य. तर मित्रांनो, शेतकरी बंधूंनी खूप सुंदर अशी शेतीची मशागत केलेली आहे आणि कांदा लागवडीसाठी रानं असे मोकळे सुंदर असे तयार केले आहेत. तर काही ठिकाणी कांद्याची लावगड चालू आहे. तर चला मित्रांनो, आपण कांद्याची लावगड पाहू. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. आणि तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.
तर मित्रांनो आपण पाहू शकता समोर कांद्याची लावगड चालू आहेत आणि काही तर कांदे लावले आहे व काही वाफे अजून कांदे लावायचे आहे व पाठीमागून पाणी भरायचे काम चालू आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता सकाळी सकाळी शेती शेतीकडील खूप सुंदर अशी दृश्य. तर शेतीतील सकाळी सकाळी खूप सुंदर दृश्य आणि ही सकाळी सकाळी फक्त आणि फक्त गावाकडेच आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर अशी शेती आणि खूप सुंदर शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची मशागत केली आहे आणि कांदा लावगड चालू आहे. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे सूर्योदय झालेला आहे. तर मित्रांनो आपण रविवारी साकूरवरून खडकवाडीला आलो होतो. तर चला मित्रांनो आपण रविवारी साकूरवरून खडकवाडी हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करू. तर चला आता रविवारचे आपण दृश्य पाहू. तर मित्रांनो कांद्याची लावगड चालू आहे. तर चला मित्रांनो आपण आता रोप उपटण्यासाठी जाऊ. तर मित्रांनो आपण आता आलो आहोत रोप उपटण्यासाठी आणि आमचा ऋतुराज सुद्धा रोप उपटीत आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता रोप उपटण्याचे काम चालू आहे आणि पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि आमचा बाळ रोप सुद्धा उपटीत आहे. आणि तर चला मित्रांनो आपण सुद्धा रोप उपटू. तर मित्रांनो आपण पाहू शकता आपण आलो आहोत एका ठिकाणी आणि आपण पाहू शकता सूर्यास्त खूप सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो आपण आलो आहोत खडकवाडी या ठिकाणी. तर चला मित्रांनो व्लॉग कंटिन्यू करू. आमच्या ऋतुराजच्या हातात कॅमेरा गेला आहे आणि आमचा ऋतुराज आता शूटिंग काढीत आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आमच्या बाळाची शूटिंग कशी आहे. आपण चाललो आहोत. कॅमेरा आमच्या बाळाका आहे.
बस बस आता कॅमेरा पाय ना. तर मित्रांनो, सायंकाळी खूप सुंदर असे वातावरण आहे आणि खूप सुंदर असे वाटत आहे. तर मित्रांनो, सायंकाळी या हिवाळ्याच्या दिवसात सनसेट पाहायला खूप आणि खूप भारी वाटत आहे. तर मित्रांनो, आपण पलीकडे पाहत आहोत तर तो उंच डोंगर आहे, तो पोखरी गावच्या हद्दीत असणारा तो भिल्याचा डोंगर व खूप सुंदर व खूप उंच डोंगर आहे. आणि आपण ह्या साईडला पाहू शकतो बोरवाक आणि ह्या डोंगराच्या पाठीमागून मांडवे खुर्द आणि ह्या साईडला आपण पाहू शकतो खडकवाडी आणि आपण खालून पाहत आहात मांड ओहळचे सुंदर असे दृश्य. तर आमच्या ऋतुराजचं काय चालू आहे, दगड फेकणे. तर तो मस्तपैकी वरून खाली दगड फेकत बसला आहे. मित्रांनो, झाली आहे संध्याकाळ. तर मित्रांनो, भेटू उद्या. तर मित्रांनो, आपण काल आल्या आल्या दृश्य दाखवले आणि आपण पाहू शकतात आज परत व्हिडिओ कंटिन्यू करू. तर चला मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहू शकतात इकडे कांदे लावगड झाली आहे आणि इकडे कांदे अजून लावायचे आहे. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आपण आलो होतो खडकवाडीला. तर मित्रांनो, म्हणलं आपण व्हिडिओ काढू आणि आपण आपण वेगवेगळे प्रश्न लॉगसुद्धा बनवत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश होता की आपण वेगवेगळे नवीन अनुभव घेऊ. तर मित्रांनो, काल आपण आलो होतो आमच्या ऋतुराजच्या मामाकडे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर अशी सकाळ आणि आपण पाहू शकतात कांद्याची लावगड चालू आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करू आणि आता आपण वर जाऊ आणि कामाला जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. आणि मित्रांनो, आपण आता वर घराकडे जाऊन आपण आता कामावर जाऊ आणि भेटू संध्याकाळी. तर मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण पाहू शकता गावाकडील खूप सुंदर असे दृश्य.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की चिल्ले पिले सशांबरोबर खेळत आहे. तर मित्रांनो, त्यांना खूप सशांची मजा आली आहेत आणि ते सशांसंग खेळत आहेत.
नाच जरा. ते नीट नीट धर ना. ते मोकार हाल करत पेलूला. ऋतू कसं सांगत आहे, नाच नाच ना.
तर चला मित्रांनो, आपण आता कामावर जाता जाता प्रवासी व्हिडिओ चालू करू. तर चला, आपल्याला प्रवास करायला खूप आवडतोय. तर चला मित्रांनो, आपण आता प्रवास चालू केला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपण आता रोडने चाललो.
In the silence of the night, echoes of memories roam. Whispers of your laughter, now just echoes in my home. Promises we made, like fragile glass they break, leaving me stranded in this cold, lonely ache. So I'll sing this sad refrain for hearts that bear the pain of love lost in the rain and dreams that couldn't sustain. Oh, let these tears fall like rain, washing away the stain of a love that's gone in vain. In this melancholy maze, pictures on the wall, a reminder of our past. Moments frozen in time, but the feeling.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला प्रवास झाला आहे कंप्लीट आणि आपण आलो आहोत कामावर. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओ आपण कंटिन्यू करू आणि भेटू आता संध्याकाळी.
मित्रांनो, झाली आहे संध्याकाळ आणि आपण पाहू शकता नदीवरील खूप सुंदर दृश्य.
आपली सुट्टी झालेली आहे आणि आपण पाहू शकता आपण आलो आहोत. तर मित्रांनो, आपण सकाळपासून कामावर होतो आणि कामावर असल्यामुळे आपल्याला ब्लॉग बनवता आला नाही. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आता नदीच्या पुलावरती आलो आहोत. तर मित्रांनो, ब्लॉग आपण कंटिन्यू करू. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, झाली आहे संध्याकाळ. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.
करू.
तोपर्यंत राम राम.